आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवास स्पेशल रेसिपी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी भगर घेतलेली आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक छोटा बटाटा मी धुवून कापून त्याचे असे बारीक स्लाइस केलेले आहेत आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही जिरे खात असाल तर जिरे टाकले तरीही चालेल. यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. एकदा आपण चेक करूया तर पहा, हे भरपूर घट्ट आहे आणि त्याचबरोबर जाड सुद्धा आहे. यामध्ये आपण आणखीन अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि आपण हे वाटून घेऊया. ही रेसिपी तुम्ही दोन प्रकारे करू शकता. आता आपण इथे कच्चं घेतलेलं आहे वरीचे तांदूळ आणि साबुदाणा. तुम्ही हे भिजत ठेवून त्यानंतर सुद्धा करू शकता आणि जो बटाटा आहे तो आपण उकडून सुद्धा घेऊ शकतो. तर आपण हे वाटलेलं आहे. आता एका वाटीमध्ये आपण हे काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पातळसर असे मिश्रण आपलं तयार झालं आहे. एकदा आपण हलवून घेऊया. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास तरी आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून भगर आणि जो साबुदाणा आहे तो फुलेल. अर्धा तास झाला आहे. आता एका चमच्याने आपण हे ढवळून घेऊया. तर पाणी वरती राहतं आणि याचं जे पीठ आहे ते खाली राहतं, त्याच्यामुळे छान असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून ते पुन्हा मिक्स होईल. मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. भिजत ठेवलेली भगर आणि साबुदाणा घेतलं तर असं आपल्याला झाकून ठेवायची गरज नाही, लगेच आपण रेसिपी बनवू शकतो. एक तवा मी गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्यामध्ये आपल्याला असं थोडंसं अर्धा चमचा तेल सोडायचं आहे आणि संपूर्ण तव्याला असं हे लावून घ्यायचं आहे. आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते एकदा ढवळून घेऊया, म्हणजे पाणी आणि पीठ एकत्र होईल. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने याला तव्यावरती सोडायचं आहे. तव्यावरती सोडल्याच्या नंतर आपल्याला याला चमचा लावायचा नाही, नाहीतर ते सगळं चमच्याला चिकटवेल. असंच त्याला आपल्याला स्लो टू मिडियम गॅसवरती ठेवायचं आहे. थोडंसं वरती आपल्याला हे कोरडं झाल्यासारखं वाटलं की त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या बरोबर सुटल्या का ते आपल्याला पाहायचं आहे. काही सेकंदामध्येच हे कोरडं होतं. गॅस फास्ट करायचा नाही किंवा स्लो सुद्धा करायचा नाही, मिडियम गॅसवरती आपण हे बनवायचं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण दोन्ही बाजूला तेल किंवा तूप सोडून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. पुन्हा आपण एक पाहूया. तव्यावरती तेल सोडायचं आहे आणि तेल तव्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे. आपण जे मिश्रण तयार केलं ते मिश्रण पूर्ण आपल्याला ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर अलगद असं सोडायचं आहे. मिश्रणाला चमचा लागला नाही पाहिजे, नाहीतर आपण जे डोसे तयार केलेले आहेत ते बरोबर बनणार नाही, चमच्याला चिटकेल.
जर असं कोरडं असं झालं असं वाटलं की त्याच्यानंतर त्याच्या ज्या कडा आहेत त्या सुटल्या की नाही पाहायचं आहे. जर कडा सुटल्या नसतील तर थोडा वेळ आणखीन थांबायचं आहे. कडा सुटल्या नाहीत आणि तरी तुम्ही जर पलटी करायला गेला तर जो डोसा आहे ना तो तुटेल, त्यामुळे तसं करायचं नाही. अशा पद्धतीने सर्व डोसे आपण बनवून घेऊया. तुम्हाला माझी ही सोपी उपवासाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.